नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्यातील शिक्षकांच्या संचमान्यता संदर्भातील बदल्यावर उच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीत एक नवा टप्पा येऊन ठेवला आहे. या प्रकरणात न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल येत्या मंगळवारी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. शासनाचं म्हणणं आहे की बदल्यांची प्रक्रिया पूर्ण झाली असून त्या प्रक्रियेत आता अडथळा आता आण आणता येणार नाही. शासनाच्या म्हणण्यानुसार विविध टप्प्यांमधून शिक्षकांच्या बदल्या अंतिम करण्यात आल्या आणि त्यानुसार यंत्रणा काम करत आहे. मात्र न्यायालयाने स्पष्ट केले आहे की बदल्यांच्या आदेशाचे प्रत संबंधित शिक्षकांना प्रत्यक्षात मिळाले नाही, त्यामुळे बदल्यांची वैधता व अंमलबजावणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मात्र मुद्द्यावर आधारित पुढील सुनावणी नुकतीच पूर्ण झाली असून या प्रकरणी न्यायालय आपला अंतिम निकाल मंगळवारी जाहीर करणार आहे. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षकांचे भवितव्य आणि बदल्यांची प्रक्रियेवर मंगळवारच्या निकाल निर्णयावर ठरणार आहे. या प्रकरणी शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. शिक्षक संघटना या न्यायालय निकालाकडे लक्ष ठेवून आहेत. सरकारचे म्हणणे बदल्या बदली प्रक्रिया राबवली गेली आहे, ती थांबवता येणार नाही. कोर्टाचा मुद्दा आहे बदल्यांचे आदेश शिक्षकांकडे पोहोचलेले नाहीत. निकाल मंगळवारी अपेक्षित. या प्रकरणाचा निकाल काय होतो यावर शिक्षकांच्या बदल्या हो थांबणार की पुढे सुरू राहणार हे निश्चित होईल. त्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्राचे लक्ष मंगळवारी होणाऱ्या निकालाकडे लागलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.